अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेल्या तरुणाकडून पोलिसांनी 83,000 रुपयांचा अफीम बोंड्यांचा चुरा पॉपीस्ट्रा हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला आहे. सुमेरलाल चौधरी असे या गुन्हेगाराचे नाव आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 2चे अधिकारी व अंमलदार हडपसर परिसरात गस्त घालत असताना 11 जानेवारी रोजी पोलीस अंमलदार प्रमोद कोकणे व राहुल शिंदे यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की सय्यदनगर येथील चिंतामणी नगर येथे एक जण अंमली पदार्थ घेऊन येणार आहे. या बातमीच्या अनुषंगाने पोलिसांनी चिंतामणी नगर येथे सापळा रचला. ॲक्टिवा दुचाकीवरून आलेल्या सुमेरलाल चौधरी याला पकडले. त्याच्याकडे 615 ग्रॅम पॉपीस्ट्रा अफीमच्या बोंड्यांचा चुरा मिळून आला. पोलिसांनी त्याच्याकडील अंमली पदार्थ, दुचाकी व रोख रक्कम असा 83,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. काळे पडळ पोलीस ठाण्यात NDPS ॲक्टखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे.